का साहेब, पाणी लय रस्ते होतं काल.
पण तेच वाचायला आलंय बघ की पेपरला आलंय, सगळा चोर बाजार आहे रे ह्यो.
बर.
मताचं आणि खुर्चीचं राजकारण म्हणून कोल्हापूरचं वाटोळं झाले तुला सांगतो.
बरोबर आहे.
अधिकाऱ्यांना खुर्ची प्यारे आहे आणि नेत्याला मत प्यारे आहे.
बरोबर आहे की.
आता बघ की नाल्यातनी पण अतिक्रमण आल्या तेवढी काढायला हिंमत नाही कोणाची.
बरोबर आहे की.
निर्णय घेण्याची क्षमता नाही आहे अधिकाऱ्यांच्या.
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
पोटाहून असणारे अधिकारी झाले, आता लोक लोकप्रतिनिधी मताचा अधिकारी झाले.
बरोबर आहे की.
तुला आता सांगतोय, आता गटारे एवढी मुजली आहेत. पूर्वीची गटारं चांगली, बांधकाम करताना बघितलेलं नाही काय नाही, काढून देते. वास्तविक शासकीय कामात अडथळा आणला म्हणून का फौजदारकी करत नाही तो?
बरोबर आहे की.
पाटपाट करायला पाहिजे का? ते नुकसान कोणाचं?
बरोबर आहे.
आता काल तुला सांगतो, ते डांबर सगळं वाहून गेले म्हणून सांगितले, रस्ते डबरं गेली म्हणून सांगितले.
बरोबर आहे.
पावसाळ्यात किती रस्त्यात ते आता ते कॉन्ट्रॅक्टर झोपलं, अजून टक्केवारीने झोपलेलं होतं, त्यात आता ह्यांनी झोपलं.
बरोबर. बरोबर आहे.
घेणाऱ्याने घ्यायचं कशाला?
बरोबर आहे.
पावसात कधी होते काय काम सांग?
बरोबर आहे.
वर्षभर बोंबलाला करायचं नाही हा.
बरोबर.
ऑगस्टपासनं मे पर्यंत वर्ष असते, पण जून महिन्यात कामं काढायची, मेच्या एंडला काढायची, म्हणजे काय चाललंय हे?
ब- बरोबर आहे.
हा, त्यामुळं हा प्रॉब्लेम झाला. आता मला तू सांग, माणसं उभं राहा, कर्ज कडून उभं राहू होय?
बरोबर आहे.
हा, फुकट कामं करायची तुमची आणि वर पैसे वाटू होय?
बरोबर आहे.
हे आमच्या बुद्धीला पटत नाही ना.
बरोबर आहे की.
म्हणजे स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला नको.
बरोबर आहे.
बाबा उभारतो, बिन पैसे देतात, तुमची कामं फुकट करणार, पटलं होय म्हणा, नाही द्या सोडून.
बरोबर आहे की. बरोबर आहे.
हा, आम्ही घरदार विकतो आणि उभारतो आणि वर तुम्हाला मताला पैसे द्या, हे कुठले काढले? आणि फुकट तुमची निस्वार्थाने कामं करा.
बरोबर आहे. बरोबर आहे की.
तसं त्या कॉन्ट्रॅक्टरनं म्हणा पाहिजे का नको? आता झोपणार कोण? तो कॉन्ट्रॅक्टर झोपला.
बरोबर आहे.
ज्यांनी मलिदा घेतलाय ती सगळे हात वर करणार, आमचा काय समज बस, कारण लिहून दिलेलं असते त्यांना.
बरोबर आहे.
वर्ष दोन वर्षाची गॅरंटी.
बरोबर आहे की.
मिळणार काय आणि करणार काय?
बरोबर आहे.
त्यातलं आणि खुर्चीवर बसून अधिकाऱ्यांनी परत परत ते दिवस देत नाही, निर्णय घेण्याची क्षमता पाहिजे. आता नाल्यातनी अतिक्रमण झाल्यास गटारे मुजूला काय कोणाचा मग रस्त्यावर पाणी का राहील?
बरं आहे.
हे साधं एका प- पावसाचा प- परिणाम.
बरं आहे. बरोबर आहे की.
बेकायदेशीर बांधकामं झाल्यात, कुणाचं कोणा नियोजन भरी पैसे शिशा टाकायला आल्यात, बोलणाऱ्याचं तोंड दिसते.
बरोबर आहे.
बघ की केवढं आले.
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
तरी पण जनता शानी विज्ञान, हे नुकसान अनेक लोकांचं होते.
बरोबर आहे की.
हा, एक घर बांधतोय आणि शंभर जणांनी त्रास होते, म्हणजे शंभर जणांनी आवाज उठवा नको, आडवं पडायला नको.
बरोबर. बरोबर आहे.
तुम लढो हम कपडे संभालते, ही जी वृत्ती आहे ही गाण्यामुळे देशाला हानिकारक झालेली आहे.
बरोबर आहे की.
म्हणून देशाचं वाटोळे व्हायला लागलं.
बरोबर आहे की.
हा, स्वतःला जरा तर बोललं पाहिजे का नको?
बरोबर आहे.
आता काल माधव रोडला सगळ्या दुकानातली पाणी येते, मला व्यापारी जावा की म्हणलं, तुम्हाला बोलायचं नाही काय?
बरोबर आहे.
निवेदन द्या, बोंबला दंगा करा. हा, त्यामुळे काय बोलायचं?
हं. बरोबर.
जाऊ दे तिकडे म्हणलो, दिसते ते आता गप बसायचं. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.